यात्री कारी सहरा चे एकत्र कारी के वाइन शॉप चे मागे कारी सम्बंसले होते 9 सितंबर 2025 रोजी यात्री तो कारी आरोपी ने जो मेन आरोपी नीरज ओमप्रकाश गोस्वामी हा राहनारा मध्य प्रदेश जाए यानी त्याचा एक साथी था तो 36 घरचा राहनारा सुरेंद्र प्रकाश कलराम निशाद आदोगा ने तिथे बसलेले एका व्यक्तीचा भांडण झाल्यानंतर गळ्यावर धारदार शस्त्राने करून त्याचा खून केला आणि आमच्याकडे ज्यावेळी मर्डर दाखल झाला त्यावेळी एवढी इन्फॉर्मेशन होती इसमाने अज्ञात कारणाने एका व्यक्तीचा जो स्थानिक नागरिक आहे त्याचा मर्डर केला आहे सात दिवस सलग आम्ही सीसीटीव्ही आणि गोपनीय माहितीचे आधारे वेगवेगळे जिल्ह्यात जाऊन तपासले आणि काही संशयित जे आमचे समोर नाव आले त्या संशयत नावाचा आम्ही सातला रचला आणि त्यातून एक आरोपी आम्हाला मिळाला ज्याचे अधिक अधिक तुछ तपास करताना दोन आरोपीचे त्याच्या स्वतःचा आणि त्याचा जो मुख्य आरोपी होता त्याच्या साथीचा त्याच्या नाम निष्पन्न झाला दोघाला अटक करण्यात आली याचा ह्याचा मूल कारण काही नव्हता तात्काळ किरकोळ कारणाने वादावादी झाल्याने भांडण झाल्याने त्यांनी गळ्यावर वार करून मारला आता प्रश्न हे आहे की नागरिकाची सुरक्षेसाठी कारण त्याची ओळख काही नाही असे प्रकारे जर कोणी कोणाचा मर्डर करत असेल तो समाजासाठी खूप मोठ्या प्रमाणे धोकादायक व्यक्ती विशेष अजून त्याची केसची संवेदनशीलता अशी दिसते की त्यांनी काही दिवसापूर्वी जामखेड अहिल्यानगर जिल्ह्यात जे जामखेड ठिकाण आहे त्या ठिकाणी सुद्धा काम करत असताना एकाशी त्याचा पैशाच्या किरकोल वादाबाजू झाली त्याला सुद्धा त्याने तिथे मारून टाकला आणि मारल्यानंतर सुद्धा तो त्याचे वर वार किंवा असे प्रकारचे पाय घेऊन त्याचे वर दगड मारत होता म्हणून त्याची जी मानसिकता आहे तो मानसिकता एका प्रकारची जे एक सायकोसिरियल किल्लरची जी, जी मानसिकता असते अशी आम्हाला दिसून आलेली आहे आणि त्या ठिकाणचा गुन्हा उघडकीस आल्यानंतर तेथे अकस्मात मृत्यू रजिस्टर झाली होती ते आता पुढे प्रोसिडिंग चालू आहे